नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला प्रचंड बहुमत प्राप्त झालं, हे सर्वांना माहीत आहे. परंतु असं जरी असलं तरी आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होणार नाहीत हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाला जवळपास त्यांच्या पक्षाचे एकशे बत्तीस आमदार अधिक पाच ते सहा अपक्ष असा जवळपास एकशे सदोतीस एकशे अडोतीस आमदारांचा पाठिंबा आहे आणि भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार हे जवळपास आता स्पष्ट आहे. हे असं घडणार हे सांगायची आता कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आता स्थापन होणार आहे. परंतु हे सरकार स्थापन होत असताना एकनाथ शिंदे यांचं भवितव्य काय, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं भवितव्य काय? मित्रांनो, राजकारणामध्ये भारतीय जनता पक्ष विस्तारवादी पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा मित्र पक्षांना संपवणारा पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा महत्त्वाकांक्षा असलेला पक्ष आहे. त्याची विस्तारवादाची प्रचंड भूक आहे हे सर्वांना माहीत आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत शिवसेनेच्या बोटाला धरून वाटचाल करणारा भारतीय जनता पक्ष आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला स्वतःचा दबाव तयार करून बसलेला पक्ष आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केलं तेव्हा सुद्धा त्यांना असं वाटलं नसेल की भविष्यामध्ये आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या ओंजळीनं पाणी प्यावं लागेल. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला जवळजवळ बहुमता इतक्या जागा मिळालेल्या आहेत, पण त्या कशा थोडं आपण समजून घेऊया. एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत बरेच आमदार त्या ठिकाणी निवडणूक लढलेले आहेत. तांत्रिकदृष्ट्या फक्त ते धनुष्यबाणाचे आमदार आहेत, पण ते सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये असलेले आणि भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत जवळपास आठ ते दहा आमदार आहेत. तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची सुद्धा आहे.
त्यांच्याही घड्याळ या चिन्हावर भारतीय जनता पक्षाचे तीन चार आमदार त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यामध्ये फलटणचे सुद्धा सचिन कांबळे पाटील हे आमदार आहेत. तर सर्वसाधारणपणे भारतीय जनता पक्षाकडं एकशे सदोतीस अडोतीस आमदारांचा आत्ता संख्याबळ आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षामधील सात ते आठ जण भारतीय जनता पक्षाचेच आहेत आणि तीन ते चार जण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये भारतीय जनता पक्षाचे पक्षाचेच आहेत. याचा जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाची संख्या ही एकशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. त्यामुळं आता भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकार येणार हे सुस्पष्ट आहे. उद्याच्याला तुम्हाला आश्चर्य वाटेल, भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अतिशय दुय्यम वागणूक दर्ज दर दर्जाची वागणूक देणार आहे. अतिशय दुय्यम दर्जाची. निर्णय प्रक्रियेमध्ये यांना कोणतंही स्थान असणार नाही, यांची कोणतीही बार्गेनिंग पॉवर चालणार नाही. ज्या उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाला तीस चाळीस वर्ष सहकार्य केलं, त्यांचा पक्ष त्यांना फोडताना काही वाटलं नाही. एकनाथ शिंदे कोण? एकनाथ शिंदेंचा पक्ष सुद्धा ते एका दिवसात एका रात्रीत फोडू शकतात आणि एकनाथ शिंदेंना ते बाजूला करू शकतात, जर एकनाथ शिंदेंनी स्वतःची बार्गेनिंग पॉवर दाखवण्याचा प्रयत्न केला तर. परंतु आता एकनाथ शिंदे हे नख नख नसलेले वाघ त्या ठिकाणी आपल्याला झालेले दिसतील. नावापुरती त्यांना मंत्रिपदं दिली जातील, त्यांच्या शिवसेनेला मंत्रिपदं दिली जातील, अजित पवारांना सुद्धा नावापुरती मंत्रिपदं दिली जातील. सगळी महत्त्वाची मंत्रिपदं ही भारतीय जनता पक्ष स्वतःकडे ठेवणार. त्यामध्ये फक्त एकनाथ शिंदे यांना एखादं महत्त्वाचं मंत्रिपद मिळेल आणि अजित पवारांना एक महत्त्वाचं मंत्रिपद मिळेल. बाकी सर्व शिवसेनेतील आमदारांना जे मंत्री होतील त्यांना अतिशय दुय्यम दर्जाचे मंत्रिपद असतील. त्याचप्रमाणे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा अतिशय दुय्यम दर्जाची मंत्रिपद असतील आणि सगळ्या महामंडळांवर भारतीय जनता पक्षाचा वर्चस्व आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. सत्तेचा वाटा अशी परिस्थिती असते तेव्हा भरपूर मिळत नाही. ज्या वेळेस भारतीय जनता पक्षाला प्रचंड यश प्राप्त होतं त्यावेळेस भारतीय जनता पक्ष कुणालाही दयामया दाखवत नाही, हा पाठीमागचा इतिहास आहे. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाला जेव्हा एकशे तेवीस जागा मिळाल्या शिवसेनेबरोबर, त्यांनी त्यावेळेस जाणीवपूर्वक मोदी लाट असल्यामुळं युती तोडली होती, सर्वांना माहीत आहे. आणि शिवसेनेला त्यांनी सुरुवातीला सरकारमध्ये सुद्धा सहभागी करून घेतलं नव्हतं आणि त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये त्यांनी शिवसेनेला अतिशय दुय्यम दर्जाची वागणूक दिली, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. पाच वर्ष देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, त्यांनी शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद सुद्धा दिलं नाही. यावरून लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष ज्या ज्या वेळेस चांगल्या सीट्स मिळवतो त्या त्यावेळेस दुसऱ्या मित्र पक्षाची बार्गेनिंग पॉवर कोणत्याही परिस्थितीत चालू देत नाही. आणि दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये शिवसेनेला अतिशय त्यांनी दुय्यम दर्जाची मंत्रिपदं दिली, अतिशय दुय्यम दर्जाची वागणूक दिली आणि राज्यकारभारामध्ये कुठेही विश्वासात घेतलं नाही. सगळा राज्यकारभार फडणवीस यांनी स्वतःच्या मनमानी पद्धतीनं चालवला आणि उद्धव ठाकरे यांना कोणतेही त्या ठिकाणी विश्वासात घेतलं नाही, निर्णय प्रक्रियेमध्ये घेतलं नाही आणि त्यामुळं उद्धव ठाकरे हे दुखावले गेले होते आणि म्हणूनच महाविकास आघाडीचा प्रयोग झाला होता. त्यांनी सहजासहजी भारतीय जनता पक्षापासून फारकत घेतलेली नव्हते, हे सर्वांना माहीत आहे. आणि आज एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंडखोरी केली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर ते गेले. हिंदुत्वाचा फक्त हिंदुत्वाचं फक्त नाव होतं, त्यामध्ये फारसं काही तथ्य नव्हतं. आज भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढला, त्या ठिकाणी प्रचंड यश प्राप्त केलं, परंतु आता काही शिवसेनेला देण्याची वेळ आली त्यावेळेस त्यांनी त्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात हे वेगळे आहेत हे त्या ठिकाणी दाखवून दिलं. आता सगळी महत्त्वाची मंत्रिपदं भारतीय जनता पकडे पक्षाकडे असतील आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अतिशय दुय्यम दर्जाची मंत्रिपदं दिली जातील. तर शि आता एकनाथ शिंदे यांच्या पुढं पर्याय काय?
पर्याय आता फार कमी आहेत. त्यांना भारतीय जनता पक्ष देईल त्या पदावर समाधान मानावं लागेल. तुम्ही म्हणाल त्यांना केंद्रात घेतील, तसं काही होणार नाही. तुम्ही म्हणाल त्यांना एखादं मोठं पद देतील, तसं काही होणार नाही. त्यांना आता त्यांची जागा भारतीय जनता पक्ष हळूहळू दाखवून देणार. आणि त्यांनी चुळबुळ करायचा जर प्रयत्न केला, एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं शिवसेनेत बंड केलं तसं बंड दुसरा एखादा आमदार तयार करून, दुसरा एखादा मंत्री तयार करून भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना सुद्धा फोडू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षाच्या ओंजळीनं पाणी पिल्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा अन्यथा त्यांचं राजकारण आता भारतीय जनता पक्ष संपुष्टात आणू शकतो. मित्रांनो, ज्या ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांची युती झाली त्या त्या राज्यांचा इतिहास जर बघितला तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं मित्र पक्षांना दयामया दाखवलेली नाही. संधी प्राप्त होताच, भारतीय जनता पक्षाचा विस्तार होताच त्या ठिकाणी मित्र पक्षांबरोबरची युती त्यांनी तोडलेली आहे आणि मित्र पक्षांना त्यांनी बाजूला केलेलं आहे आणि स्वतः सत्ता स्थापन केलेले आहेत. बिजू पटनायक यांना सुद्धा तोच अनुभव आलेला आहे. नितीश कुमार यांना सुद्धा नावाला मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे, परंतु सगळी महत्त्वाची मंत्रिपदं भारतीय जनता पक्षानं स्वतःकडे घेतलेली आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक राज्यामध्ये स्वतःचा विस्तार करत असताना त्यांनी मित्र पक्षांना काही काळ वापरून घेतलं आणि त्या त्या ठिकाणी नंतर त्यांचा त्यांचं महत्त्व कमी केलं, त्यांचं उपयोग संपल्यानंतर त्यांना दुय्यम दर्जाची वागणूक त्या ठिकाणी दिलेली आपल्याला दिसून येते. आता एकनाथ शिंदे यांना फक्त भविष्यामध्ये आपला पक्ष टिकवणं आणि भारतीय जनता पक्ष जो सत्तेचा तुकडा टाकील तो स्वीकारण्याशिवाय पर्याय असणार नाही, हे तितकंच खरं. कारण भारतीय जनता पक्ष हा विस्तारवादी पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा मित्र पक्षांना संपवणारा पक्ष आहे. आणि राजकारणामध्ये असंच असतं की शिडीचा वापर फक्त चढून जाण्यासाठी केला जातो, एकदा चढून गेल्यानंतर त्या शिडीचा शिडीला फेकून दिलं जातं. तशा पद्धतीनं शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा वापर भारतीय जनता पक्षाने इतक्या वर्ष केला आणि शिवसेनेचं महत्त्व हळूहळू कमी करत महाराष्ट्रामध्ये स्वतःचं असं वर्चस्व तयार केलं.
अशा पद्धतीनं राजकारण करत असताना आता या पुढच्या कालावधीमध्ये शिवसेनेची घुसमट होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची घुसमट होताना दिसेल आणि ही घुसमट आता त्यांची त्यांना कुणाला सांगता येणार नाही, त्यांना कुणाला बोलता येणार नाही. कारण सत्ता राबवत असताना, सत्तेमध्ये काम करत असताना त्यांना महत्त्व कधी असतं, जेव्हा वाटा बरोबरीचा असतो त्याच वेळेस असतं. आता वाटा बरोबरीचा नाही. भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या बळावर जवळपास या दोन पक्षामधील आमदार पकडून एकशे पंचेचाळीस एकशे शेहेचाळीस इतक्या आमदारांचं पाठबळ मिळवलेलं आहे आणि त्यामुळं आता नजीकच्या कालावधीमध्ये हळूहळू एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील काही लोक भारतीय जनता पक्ष स्वतःकडे घेऊ शकतो, एकनाथ शिंदे यांचा पक्ष ते फोडू शकतात आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष पुढच्या पाच वर्षात यांना किंमत देणार नाही. सगळ्या सत्ता सगळी सत्ता ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असणार आहे आणि भारतीय जनता पक्ष जो जे निर्णय घेईल, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष सत्ता राबवेल त्याला यांना येस म्हणण्याशिवाय, होय म्हणण्याशिवाय पर्याय असणार नाही. त्यामुळं भविष्यामध्ये शिंदेंची वाटचाल उद्धव ठाकरेंच्या दिशेनं होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही आणि अजित पवारांची तर याहूनही बिकट परिस्थिती भविष्यामध्ये होईल. भारतीय जनता पक्षाचा एक अजेंडा असतो, ते काय करतील, अजित पवार गटातील आमदारांना आपल्या जास्त जवळ घेतील, त्याचप्रमाणे शिंदेच्या शिवसेनेतील आमदारांना आपल्या जास्त जवळ घेतील, त्यांच्या मतदारसंघामध्ये झुकता निधीसुद्धा देतील आणि देवेंद्र फडणवीस हे गोड बोलून या दोन पक्षातील आमदारांशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करतील, इतके जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करतील की त्यांना अजित पवार आणि एकनाथ शिंदे सुद्धा नको वाटतील, इतके जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करतील आणि पुढच्या येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये हे दिग्गज मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की भारतीय जनता पक्षानं ज्या ज्या काँग्रेसच्या नेत्यांना प्रवेश दिला त्या सर्व नेत्यांना भारतीय जनता पक्षानं अशा पद्धतीनं हाताळलं की ते त्या ठिकाणी कोणतीही चुळबुळ करत नाहीत. मग ते अशोक चव्हाण असतील, त्याचप्रमाणे तुमचे अश शिर्डीचे विखे पाटील असतील, ही सगळी मंडळी आता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष देईल त्यावर समाधान मानतात. काँग्रेसमध्ये असताना ही माणसं गुरगुर करायची, काँग्रेसमध्ये असताना भांडून पदं मागायची आणि मिळवायची सुद्धा. आता भारतीय जनता पक्षानं त्यांना जे पद दिलं जाईल त्या पदावर ही मंडळी समाधानी असतात आणि तिथं काहीही बोलत नाहीत. तिथं त्यांची बार्गेनिंग पॉवर चालत नाही. त्यांना भारतीय जनता पक्ष जो तुकडा टाकेल, आणि बाकीच्या तर आमदारांची परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पक्षानं त्यांना गेल्या पाच वर्षात आमदार निधी दिला, परंतु सत्तेतील कुठलीही जबाबदारी, कुठलंही महत्त्वाचं पद आपल्याला दिलेलं दिसत नाही. शिवेंद्र सिंहराजे भोसले यां यांचं उदाहरण बघा, त्यांना सुद्धा कुठलंही पद त्या ठिकाणी दिलं नाही. उदयन महाराजांना सुद्धा त्यांचा वापर करून घेतला, त्यांनाही कुठलं महत्त्वाचं पद त्या ठिकाणी दिलं नाही. आणि जे संघाशी एकनिष्ठ असतात, जे भारतीय जनता पक्ष पक्षाच्या नेतृत्वाशी एकनिष्ठ असतात आणि भारतीय जनता पक्षाला जे फंडिंग जास्तीत जास्त मिळवून देतात, अशाच लोकांना भारतीय जनता पक्षामध्ये किंमत असते आणि त्यांनाच सत्तेतील वाटा प्रचंड प्रमाणात मिळत असतो. जे भारतीय जनता पक्षाला फार मोठं फंडिंग मिळवून देऊ शकत नाहीत त्यांचा एकनाथ खडसे होतो. बार्गेनिंग पॉवर जो करण्याचा प्रयत्न होतो त्याचा एकनाथ खडसे होतो किंवा पंकजा मुंडेंसारखी त्यांची अवस्था होती. आज पंकजा मुंडे यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिल तेच घ्यावं लागणार, ही वस्तुस्थिती आहे. तर राजकारणामध्ये अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची वाटचाल आहे. आणि ही सगळी मंडळी पाठीमागचा इतिहास जर आपण बघितला ना, मोघलांच्या काळामध्ये जे सरदार असायचे त्या सरदारांना मोगल जो जहागिरीचा तुकडा टाकेल त्या पद्धतीनं त्यांना राहू लागायचं. तसं आता भारतीय जनता पक्षामध्ये जे नेते मंडळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीतून गेलेली किंवा शिवसेनेतून फुटून गेलेली ही जी नेते मंडळी आहेत ना, त्यांना आता तुकडा टाक टाकल्यानंतर जेवढा सत्तेचा तुकडा भारतीय जनता पक्ष टाकेल त्यावर समाधान मानावं लागेल. आणि भारतीय जनता पक्षानं दिलेली जबाबदारी मात्र, कामगिरी मात्र उत्तमरित्या पार पाडावी लागेल, नाहीतर तो तुकडासुद्धा मिळण्याची त्यांना पंचायत होऊ शकते. तर अशा पद्धतीनं भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं राजकारण फार कठीण होणार आहे आणि अजित पवारांचं तर त्याहूनही कठीण होणार आहे. कारण भारतीय जनता पक्ष आता पुढची वाटचाल दोन हजार एकोणतीसची वाटचाल ही धूर्त पद्धतीनं खेळणार आहे आणि भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये एक हाती सत्ता आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, हे तितकंच खरं. आणि अजित पवारांना वाटत असेल आपण सत्तेत गेलो, एकनाथ शिंदेंना वाटत असेल मला मुख्यमंत्रीपद मिळालं, पण हे क्षणिक आहे. दीर्घकालीन वाटचालीसाठी त्यांच्या राजकारणासाठी आता संपलेलं आहे. म्हणजे भविष्य आता त्यांचं अंधकारमय झालेलं आहे आणि भविष्यामध्ये त्यांना आता महाराष्ट्रात स्वतःच अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी फक्त धडपडावं लागणार आहे, या व्यतिरिक्त काहीही घडणार नाही. तर तुम्हाला काय वाटतंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यात शिंदेंचं काय महत्त्व असेल, अजित पवारांचं काय महत्त्व असेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि होऊ द्या चर्चा भारतीय जनता पक्षाच्या विस्तारवादी धोरणावर, काय हरकत आहे. धन्यवाद.